देशसत्ता न्यूज रिपोर्टर जनतेचा आवाज निर्भीड पत्रकारितेचा अभिमान तुमच्या हातात मत आहे माझ्या हातात निधी आहे अजित पवार यांनी माळेगावकरांना भर सभेत इमोशनल केलंय पाहूयात नक्की ते काय म्हणाले काय योगेश कारण मी काय योगेशचं नाव घेतलं पृथ्वी बापू मला तिथं कळलं बापूंनी तिथं नाश्ता सुरू केला पण स्वतःच्या पैशाने तर माझ्या पैशाने नाही नाही योगेशचे पैसे म्हणजे माझे पैसे संजय तू गपास जिल्हा परिषद तू तु बोल तुझं काय काम नाही तो तुझं मत आहे का मत आहे त्यांनी आपली मतं मांडायची मित्रांनो आपण सगळेजण मिळून केंद्राचा राज्याच्या खूप योजना आहे पंतप्रधानांनी दिलेल्या आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री दिलेल्या त्या योजनांनी राबवल्या त्याच्यातनं आपला माळेगावचा सर्वांगीण विकास होईल बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा अजिबात तुम्ही मला अठराच्या अठरा उमेदवार निवडून दिले ना मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे पण तुम्ही तिथं काट मारली कमी मी पण काट मारला तुमच्या हातात मत द्यायचं आहे माझ्या हातात निधी द्यायचं आहे मग बघा काय ते त्यामुळं जो सर्वसामान्य माणूस आहे बारामतीकरातला काही पुढारी इकडं तिकडं असतील पण सर्वसामान्य बारामतीकर माझ्याबरोबर आहे त्याच्यामुळे काही तिथं काळजी करायचं कारण नाही तसं आता माळेगाव नगरपंचायतीच्या माझ्या लोकांची खऱ्या अर्थाने परीक्षा आहे मागं झालं गेलं तर गणग्याला मिळालं एक नवी पहाट नवी सुरुवात ह्या पद्धतीनं आपण पुढे जाऊ आम्ही कुठं त्याच्यामध्ये अडचण येऊन देणार नाही तुम्ही जर आमच्या सगळ्यांच्यावर विश्वास टाकला तर तो विश्वास आम्ही कधी खोल ठरू देणार नाही हा शब्द देखील मी तमाम माळेगावकरांच्या साक्षीनं या निमित्तानं देतो आणि माळेगाव स बारामतीच्या विकासासाठी मी आणि आमची सगळी टीम ही कटिबद्ध आहे याची पण मी ग्वाही देतो ज्यांनी आम्हाला पाठिंबा देऊन ह्या आमच्या पाठिंबा देऊन उमेदवारी अर्ज मागे घेतले त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो त्यांचे मनापासून आभार मानतो हा परवा एक घटना घडली ते काही मला आवडली नाही एका पक्षाच्या कार्यकर्त्याला बेदम मारहाण झाली मी पोलिसांना सांगितलं ज्याने चूक केली त्याच्यावर ऍक्शन घ्या कायदा हातात घेऊ नका नियम तोडू नका संविधानाने जे आपल्याला शिकवलेले त्याच रस्त्याने जा घटनेची शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला कायदा हा आता घेण्याचा प्रयत्न माझ्या सैफ पुढील त्या ठिकाणी करता नये या पद्धतीनं आपण वागूया आणि ह्या सर्व उमेदवारांना सतरा अधिक एक अठरा भरघोस मतांनी निवडून देण्याचं आव्हान मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं करतो आणि ह्या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र